रामकृष्ण हरी माऊली. Gajar Bhakticha या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. भारूड आहे. भोळी म्हणतात मला आणि येडी म्हणतात मला, येडी म्हणतात मला आणि भोळी म्हणतात मला. चला तर आता सुरुवात करूया. राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, जय राधे जय गोपाल. राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, जय राधे जय गोपाल. हा हरी हरी. अव येडी येडी म्हणतात मला, भोळी भोळी म्हणतात मला, येडी म्हणतात मला न बाई बाई भोळी म्हणतात मला, येडी म्हणतात मला न बाई बाई भोळी म्हणतात मला, येडी येडी म्हणतात मला, येडी येडी म्हणतात मला, येडी म्हणतात मला न बाई बाई भोळी म्हणतात मला, येडी येडी म्हणतात मला, येडी येडी म्हणतात मला. हो. अहो आठा दिवसाच्या बाजारात जाते ही येडी, आठा दिवसाच्या बाजारात जाते महाराज, आणि पन्नास पन्नास केळं मोजून आणते. आठा दिवसाच्या बाजारात जाते आणि पन्नास पन्नास केळी मोजून आणते. कशी आणते महाराज? पन्नास पन्नास केळी मोजून आणते. आतला गाभा ही खाते, भर्रा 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 सोलते. आतला गाभा ही खाते आणि सालपट या दादुल्याच्या हातात देते. आणि येडा बोंगा तसाच खाते, येडा बोंगा तसाच खाते. आणि भोळी भोळी म्हणतात मला, येडी येडी म्हणतात मला, येडी म्हणतात मला न बाई बाई भोळी म्हणतात मला, येडी म्हणतात मला न बाई बाई भोळी म्हणतात मला, येडी येडी म्हणतात मला, येडी येडी म्हणतात मला. हो हो. अहो आठा दिवसाला या येडीची नानी, आठा दिवसाला या येडीची नानी, आणि मोर मोर लोणी हंडा हंडा पाणी, मोर मोर लोणी हंडा हंडा पाणी. अव येडी येडी म्हणतात मला, येडी येडी म्हणतात मला, येडी म्हणतात मला न बाई बाई भोळी म्हणतात मला, येडी म्हणतात मला न बाई बाई भोळी म्हणतात मला, येडी येडी म्हणतात मला, येडी येडी म्हणतात मला. हो हो. अहो माझ्या दादुल्याची नाणी, दादुल्या पाहिला का माझा दादुल्या? अहो दसरा दिवाळी दादुल्याची नाणी आणि मोर मोर लोणी शिंपी शिंपी पाणी, मोर मोर लोणी शिंपी शिंपी पाणी. अहो येडी येडी म्हणतात मला, येडी येडी म्हणतात मला. महाराज या गावचे लोक मला येडी म्हणतात. ताई मी येडी आहो का हो? अहो दादा मी येडी आहो, मला येडी म्हणतात या गावचे लोक. अहो येडी येडी म्हणतात मला, येडी येडी म्हणतात मला. हो हो. एका जनार्दनी एकविधा भक्ती, एका जनार्दनी एकविधा भक्ती, आणि भक्ती भोळी आणि नवखनाची शिवली चोळी, नवखनाची चोळी शिवली. महाराज मी येडी हव ना, नवखनाची शिवली चोळी मला काहीच ना कळी, तरी त्या पांडुरंगाला मी आळवी. आणि म्हणून पांडुरंग कसा टकटक बघतो माझ्याकडे बघा. आ आणि भोळी भोळी म्हणतात मला, भोळी भोळी म्हणतात मला, आणि भोळी म्हणतात मला न बाई बाई येडी म्हणतात मला, भोळी म्हणतात या मला न बाई बाई येडी म्हणतात मला, भोळी भोळी म्हणतात मला, भोळी भोळी म्हणतात मला, येडी येडी म्हणतात मला, येडी येडी म्हणतात मला. रामकृष्ण हरी माऊली. माझे नवीन नवीन व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.